सोलापूर लोकसभेच्या निकालाच्या नवव्या फेरी अखेर रामभाऊ सातपुते हे अकरा हजार दोनशे पाच मतांनी आघाडीवर आहेत. राम सातपुते हे नवव्या फेरी अखेर अकरा हजार दोनशे पाच मतांनी आघाडी आहेत. तर सोलापुरात प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सोलापूर लोकसभेच्या निकालाच्या नवव्या फेरी अखेर रामभाऊ सातपुते हे अकरा हजार दोनशे पाच मतांनी आघाडीवर आहेत. राम सातपुते हे नवव्या फेरी अखेर अकरा हजार दोनशे पाच मतांनी आघाडी आहेत. तर सोलापुरात प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.